Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. वासिंद शेरे आंबर्जे रस्ता गेला खड्ड्यात, बेचाळीस गावांच्या हजारो नागरिकांची होते गैरसोय. सार्वजनिक बांधकाम विभागाचे मात्र दुर्लक्ष. मागील अनेक महिन्यांपासून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दुर्लक्षामुळे वासिंद शेरे आंबर्जे रस्त्याच्या दुरुस्तीकडे लक्ष न दिल्यामुळे या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून रस्ता खड्ड्यात गेला आहे. या रस्त्याची दुरवस्था झाल्याने वासिंद परिसरातील बेचाळीस गावांतील हजारो प्रवासी नागरिक हैराण झाले असून मोठी गैरसोय होत आहे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाबाबत प्रवाशांकडून संताप व्यक्त केला जात आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन ते वासिंद शेरे आंबर्जे या रस्त्याचे काम मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत करण्यात आले असून राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन ते वासिंद पूर्वपर्यंतचा रस्ता सार्वजनिक बांधकाम उपविभाग क्रमांक एक शहापूर यांच्या अखत्यारीत येत आहे. तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक वासिंद पूर्व ते शेरे आंबर्जे रस्ता सार्वजनिक बांधकाम उपविभाग क्रमांक एक कल्याण यांच्या अखत्यारीत येत आहे. वासिंद ही मुख्य बाजारपेठ तसेच मध्य रेल्वेचे स्थानक असल्याने या रस्त्यावरून वासिंद परिसरातील शेई, शेरे, आंबर्जे, मड, हाल, बावघर, मासवणे, आंबिवली तसेच कल्याण ग्रामीण तालुक्यातील वेहळे, काकडपाडा, पळसोली, गेरसे, कोसले, फळेगाव, उशीत, रुंदे आणि इतर गावपाड्यांतील हजारो नागरिक, विद्यार्थी, महिला, वृद्ध, अपंग रोज जीवघेणा प्रवास करत असतात. या रस्त्यावर फार मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहे. पावसाळ्यात पाणी साठत आहे. हे सर्व संबंधित अधिकाऱ्यांना माहीत असून देखील त्यांच्याकडून बघ्याची भूमिका घेतली जात आहे. तरी प्रशासनाने या नागरी समस्येकडे लक्ष देऊन तातडीने या रस्त्याची दुरुस्ती करावी अशी प्रवासी व नागरिकांकडून मागणी केली जात आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.